तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, तर आपल्याकडे दोन दिवसापासून झिमझिम पाणी चालू होता. तर आपण आपल्या अद्रकीवर फवारणी करण्यासाठी आणि सोडण्यासाठी हे तीन औषध आणले होते. त्याच्यातले हे दोन औषध फवारणीसाठी आणि हे एक औषध सोडण्यासाठी. तर फवारणीसाठी आणलेल्या टेल्सबाय आणि सेल्युअरचा अद्रकीसाठी फायदा काय, तर बघा, टेल्सबायचा फायदा असा आहे की रोग प्रतिकार शक्ती वाढवणे, उत्तम पोषक वाहन करणे, अवशेष मुक्त उत्पादन करणे आणि सेल्युलरचा फायदा असा की अद्रकीला नैसर्गिक संरक्षण आणि रोग व कीट नियंत्रण करणे आणि उत्पादन वाढ. तुम्हाला टेल्सबाय टाकून दाखवतो आणि सेल्युलर पण दाखवतो. आणि मस्तपणे भरून पंप घेतला आणि कुठे हे न सुटता फवारून घ्या. फवारून झाल्यानंतर आपण हे नेनामेल नावाचं औषध सोडून घेऊ. टपात मी पूर्ण एक पाचशे एम एल ची बाटली टाकून घेतली आणि टप भरला, पंपात टाकून घेतलं आणि पंप चालू केला. आपलं औषध सोडून झालतं. तुम्ही म्हणाल की जे औषध आपण फवारणी केली ते औषध एका पंपात किती टाकायचं, तर बघा शेतकरी मित्रांनो, त्याच्यात तीस एम एल लिहून दिलं आहे, पण आपल्या हिशोबाने आपण पस्तीस एम एल टाकून घेतलं. आपण जे औषध सोडलं त्याचा फायदा काय, तर बघा सर्व शेतकरी मित्रांनो, त्याचे मातीचे आरोग्य सुधारते, पोषक तत्वांची उपलब्ध वाढवते आणि वनस्पतीची वाढ उत्तेजक करते. आपल्याला फवारून झालतं आणि सोडून पण झालतं. आपली अद्रक पाण्यामुळे थोडीशी पिवळसर झालती. याचा व्हिडिओ मी दोन ते तीन दिवसात आपल्या युट्यूब चॅनलवर टाकणार आहे. तर तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची आपली औषधाची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की कळवा. धन्यवाद.